तर हे बघा आली बघा मिस्त्री आज एकदाच काम एवढं संपूर्ण जावं, आधीच आठ दिवस लय तुम्ही लांबवलंय.
अगं काल मोबाईल माझा बिघडल्यामुळे सगळा गाळा झाला. काल मिस्त्री निम्यातच गेलं म्हणून म्हणलं मिस्त्री
काय निम्यातनं गेलं. आवा मी इथं नियोजन करून गेली, इथं शेड मारा यायची ती म्हणून दगड बिगड इकडे टाकून मोठी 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 ती.
मिस्त्री गरम झाले तर म्हणलं गार करावा जरा.
हा म्हणून आले आले आधी थंड थंड करा म्हणजे काम करते चांगलं.
हम्म
कातरून घेतलं का वाटतं पाईप, दोन दोन कांडक केलं बाबा भाई मधनं पाईपाचं.
मग कापून घेतली
आता ही इथं ठोकायचं, चुली उचलावं लागते रे आता.
मग काय चुली बिली आता उचल लागणार.
इकडं ही ताईची चूल आहे बघा, ही नाही ती माझी आहे, ही ताईची आहे, दिसली का इथं?
हम्म
तर चला मग, मला काय आणलंय का नाही?
तुला का आणायचं आता, पेज नसते.
मी प्यायचं नसतं बरं असू द्या मग, होऊ द्या लवकर, होऊ द्या ही पटापटा दोन दिवसात.
हम्म विषय काढ शांत शांत पैसे विषय काढ नको.
काय मग जेवण बिवण केलं का नाही? उपास आलाय.
जेवण मिस्त्री जेवण केलं नाही?
हाय द्या भाकरी इथं कालवण हाय.
हम्म
हे कोणी कापलं?
म्या
का बरं कापलं?
आता उभा करायचं नाही का? तुला हात लावू नको म्हणते.
तुला हे कर नको म्हणलेलं र, हे कर नको, रगीलपणात वागू नकोस.
सरळ तिकडं
नाही बघायचं काय तुला? तुला एका हातात एकटी काय मी हो बाजूला.
लागल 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 लागल. सोडा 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 साईडला.
काही धरलंय हातान, उचलून फेकाल बिकाल जा तिकडं.
जावा तिकडे,
ओ मिस्त्री जावा आले रे. ए सारखे बाजूला
ए मिस्त्रीकडे
जा तिकडे,
जा बस.
जाते चांगलं अंगाव त्यांच्या, होय
हा
जा तिकडे, जावा
तिकडं.
होय तिकडं.
तिकडे, जा जा तिकडे,
इथं कशाला मिस्त्रीला बोलावून घेऊन आलीस का?
बोलवून घेऊन आले म्हणजे उभा करायचं नाही का हे?
हा भाऊजी तुम्ही रगीलपणात बोलायचं नाही. हो बाजूला तुम्ही बॉटल सोडा बाजूला.
जा तिकडे.
होय तिकडे चाल चल तिकडं,
चल म्हणजे का तुला काय वाटतं काय काय का?
चला आपण जाऊन तिथं गप्पा मारूया.
हा तू मार ना गप्पा, तुला नाही आला इकड मला नाही आला जा.
चल चल चल
मला जरा जरा उठते मी, माझी मी आजारपणाने मरायला लागली आणि तुझा काय का?
म्हणूनच चल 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 इकडे आपण तुला गोळ्या आणते, चल दुकानात.
हम्म नको मला गोळ्या, मला दुकानदारी सगळी माझीच आहे.
चल चल चल.
ती मला काय म्हणेल ते फुकाट देईल.
फुकाट कशी जाते ते?
हा मला फुकाट आया.
तर दुधाची उदारी फिरते आणि फुकाट देते म्हणते का?
हा दूध बंद केलं का आता तुझ्या नवऱ्यानं?
हा दूध बंद केलं इतक्या दिवसात आता दोन महिन्यात का थोडंसं असलं असेल का अर्धा लिटर पैसे?
बरे काय पंधरा लिटर देत होते, अर्धा लिटर किती पैसा होतोय?
बाजू तर सावले निवांत देवा देवा करून उन्हात तळू नको, चटका देते ते ते ह्याचं ठिणग्या मारते.
हा देवा देवा करून बघायला का कुणाला चटकरी कर बघू. सर चल मला जाऊ दे.
चल बस तिथं देवा देवा करून, उंबर पिकले देव की गिळ माणसाचं नवी माणसं आहे ती अंगाव कसं पळा कळतच नाही तुला एक.
हा गे गे एकटीच. हा नवीन माणसं नाही ते, ते शेडाला बी ते चालते.
हा शेडाला ती चालती मग येऊ दे की का वाईट करते ती काय?
हा
ती काय चांगलं नाव उडायचं करून जाते ती या.
वाईट करत नाही ते, घरातली वाईट करते ते कशाला बिचारी वाईट करते ती? त्यांना काय पैसे दिले तिकडे जाते ती.
मग उडत नाही असलं बांधकाम करते ती, पत्र ठोकते ती, कुरू ठोकते ती.
त्यांचं काय
जीवाला आलं तर ताण ताण करतो तो पळत ती सावला बसा जरा नाही त्या पेपररी खाली जावा, पोर आहे तिथं खेळते ती.
जा की मग न्या जा तू.
हा एकट्या जीवापुरतं करून खातर जीवाला येऊन पडली.
तू जाते ना दगड धोंड्यातच पाडील बघ, कालवा करते इथं.
मार बर दगड मार.
पण मी तुला गोडी सांगते जा, तू गोडी जा सांगते, माझ्या खोकरीला उगा वैताग देऊ नको.
तुझं अगं बरं नाही तरी तुझे काय तुझी आरायची भाषा जाय ना वाटतं, बरं नाही तरी तुला काय सुधर नाही. हा
बरं नाही कोणाला काय जाय मेली तर बरे असेल म्हणत असतील सगळे.
वय वय तुला स्वतः नव स्वतःच शरीर स्वतःनं सांभाळावा.
म्हणजे त्यांना समाधान, कुणाचं टेन्शन नको, कुणाचं काय नको, सगळ्या मागचं कार घ्या मी मेल्यावर.
आ माणसाच्या माग जातीयस तान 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 पळत तर काय गं आमचं वाईट व्हावं चांगलं व्हावं आम्हाला पडतंय तुझं.
नाही नाही मी मेल्यावर अगं दिरा काय बोलत नाही, तुझ्याच हातात आहे सगळं मी मेल्यावर, म्हणून तर नवऱ्याला दवाखान्यात नेऊन देणार.
तुलाच वाटतंय आम तुला. हम्म
आ
आता अगं बाहेर नेऊन देणार. अगं जावा की भाऊजीला घेऊन जा दवाखान्यात, का भाऊजीला मी शिकवते.
भाऊजी म्हण तुम्हाला गाडी येत नाही.
हा गाडी येत नाही तुला बसू वाटत नाही, भ्या वाटतंय सांग की गाडीवर. नेतो म्हटलं होतं की भाऊजी दवाखान्यात.
ए मी आता जात नाही, जागेलाच मरेल पण जात नाही.
हा जाग्याला मरती. अगं तू का मरतीच बी आम्हाला मारशील तर तुझ्या आता मिस्त्री तर गायंगाल उचल त्यांच्या अंगाला उचलून फेकायला लागलीस तकडं नव्या माणसासमोर तमाशा.
ना आता सगळ्या मोबाईलवर जात आहे की ते काय जुनी माणसं आहे ते का?
मोबला मोबला जाताय ते वेगळं आहे आणि तू त्यांच्या समोर समोर अंगावर पळतीयस.
मग का भीते का मी कुणाला?
आमच्या पळीत आम्हाला टाक दगड घालून.
मी त्यांना हाणत नव्हती, मी का घेतलं होतं, लोकांनी घेतलं होतं.
लोकांनी घेतलं मग ती कापते ना पडायला तिकडून.
हा का उभा राहिले होते की उभा टाक जा उठून येत कशाला आली तिथं काय माहित
अजून नुसती येऊन टाकली का चुर्र आवाज यायला लागला का लगेच आलीच पळत तिकडं.
मग तुला काय वाटतं येऊ नये का म्या?
अगं ये बघ इथं चांगलं करा, इकडं रवा तिकडं रवा असं सांग की. आ का त्यांना करूच नका, इथं कशाला आलाय मिस्त्री कोण त्यांच्याकडे पळतीयस? म्हणते मी त्यांच्या अंगावर पळत नव्हती. देवा देवा करून तुकडा करून आणि रात्री बी जेव जेव म्हणला गा बसलीस. मग बस की आम्ही बी शिळच खाऊन झोपलो, त्यातलंच हाय त्यातलं गासभर खा म्हणलं आणि आमची कोणाला काळजी आहे म्हणती या. अगं तू केलं म्हणून आम्ही नाही तसं कर तुला का.
दादा एका करून घातला.
तुला किती बी आम्ही साखरात गोळला तुपात गोळला तरी तू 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 वागायच तीच वागतीयस.
नाही नाही मी काय ते मला पाळणा जाया दोन चार बाया लावल्या त्या शेवाला नाव का अशा अशा हे देते त्या झोका देते त्या मला.
हा नाही तर मग त्याचं काम करू काय लागतेस काय?
हा नाही नाही झोका देते त्या लय मायाचे म्हणून म्हणलं.
म्हणूनच आता तुला काम करू करून आजारी पडलीस काय?
नाही नाही अगं तुझ्या टेन्शन तर आजारी पडलीस, जा तिकडे थोबाड तुझं काळ कर आता काय करते
आ अगं तू काय टेन्शन घेणार, मला टेन्शन दिलंच माहिती तुला. मी आजारी पडली तेव्हा म्हणली नाही आजारी पडली पुन्हा मी आज जाती शरडाकड.
तेव्हा कसं नेलं नवऱ्यानं पळतच तुला दवाखान्यात?
आ
आ गावात ना मला गावात सकट कोण नेणार की?
काय एक टोचून आणलं गावात नाही एक इंजेक्शन मारून गोळी एक आणली नाही, एक गोळी आणली नाही पैसे जाते ते म्हणून मला.
अगं दोनशे रुपये घालून आले, अजून गोळ्याच पाहिजे. मग तुला घर जाळायचं आहे, पैशाचा व्यापार करायचा आहे. बरीच म्हणते संसार करते संसार करते ना, आता कशाला काढतेस का गोळ्या?
अगं
ना त्या दिवशी स्वतः पाकिट घेऊन आणायचं जाऊन गोळ्या, का नव्हतं काय दुकान तिथं?
अगं पैसा पाणी नाही या तुझ्या आणि काय तुझ्या आणि काय खातं ठेवलंय का आम्ही दुकानात?
पैसा पण मग कशाला म्हणते मी आणल्या नाही त्या गोळ्या?
खातं ठेवलंय मेडिकल मध्ये, तिथं जाऊन पैसे नावावर आणायचं पुन्हा देऊन यायचं बसू. हा नाही तर फुकट तुझ्या आणि आम्हाला देत नाही ती का?
अगं तुला कोणच देत नाही, माझं एवढं वाटिंग आहे म्हणून मला देते त्या.
हा वा तुझं लय वटिंग आहे ना का, आजारी आहे तरी हिचा आवाज किती येतो या आणि मला म्हणती वटिंग आहे आणि मला बरं नाही.
आता जावं खाया घातलं ना मला दाई भाकरी कालवण चांगलं करून हा मटण पिटान करून घातलं, त्यामुळे आवाज फुटला का आ करायला लागलं.
अगं अगं तुला काय खाऊ नको म्हणत नाही. हा मग तेच म्हणते की आवाज कस काय फुटला.
हम्म.
अगं इतकं बी ही करून ताया ताया म्हणतोय तुम्हाला कुणबी मान, तुम्हाला कुणबी मान.
काय म्हणू का? ए मला तुझ्या ताड सकट म्हणून घ्यायचं नाही. उठायच ना, टेन्शन देऊ नको.
उठ कशाला तुझ्या संग गप्पा माराय थांबते की तुम्ही,
नको मग असलं थोबाड मायापाशी तर काय नको नको नको.
थांबते इथं तुझ्यापाशीच.
मी जाईल उठून मग.
राहू ना शर्ट तिकडं
नाही तुला उन्हात लावायचंय का मला? लावायचंय का?
का उन्हात लावायचे का तुला? झाड नाही काय इथं झाड आहे त्याच्या लिंबा खाली आहे, जाशील त्या दुकानदाराच्यात बसशील.
नाही तुला उन्हात लावायचं सांग. नाही उन्हात लावायचंय का? मग इथून उठून जा, माझ्यापाशी बसू.
किती बी हेरा गोड बोला, किती बी काय बी करा, ती म्हणते का नाही कुत्र्या शिपूट वाकडं ती वाकडच. माझी एवढी किसन यायला लागली हिला. आ यांच्यासाठी एवढं करून धरून मी. अगं माझ्या जागी दुसरी एखादी जाव असती का नाही, म्हणली असती कंचा दिरण कोणचा कोण, भाकरी खावा नाही तर बसा, तुमची बायको कुशाल ठेवली तिकडं, मी घालू काय म्हणली असती. अगं मी चांगली म्हणून मी सांभाळून घेते, समजा घराला समजून घेते.
वाय वाय शिळा घालते सांभाळून ठेवणार रे बाय.
या शिळा घालते माझी काय त्यांना एकट्याला शिळा घालते काय?
ताजं करून घालणार म्हणते, बाजरी घालते म्हणून शिळा घालते.
आ
सकाळ सकाळचं जेवण दोन वाजता देते आणि रातचं जेवण बारा वाजता देते.
बाद अगं बादरीन
कशात जेवण देते?
हा बा अगं मग तू दिवसभर घरी असतीस, करायचं पेटवायचं चूल घालायचं करून, नवऱ्याला बी घाल, तुझ्या जावाला घाल, दिराला घाल.
जावाचं का हात मोडले नाही करू
बघितलं का कसं आहे? आ आणि माझा हात लय काय वर आलं तर काय तुम्हाला घालायला होय का?
काय नको. ए मी खाल्लंय का तुझं? खाल्लंय का सांग?
अगं माझं काय बघून नवऱ्याकडे बघून तर नुसतं नीट वाग घरात चांगली.
ए नवऱ्याकडे नाही, नवरा भावाकडे बघून जगतोय, जगू दे की.
हा
मी मेल्यावर काढेल भाऊजाई, भाऊजाई पण दोन दिवसात वाहिली काढेल की मी मेल्यावर, मग भावाला माझी किंमत कळेल, तर कळते काय?
अगं वायला काढायचा विषयच येत नाही इथं.
हम्म.
वायला ते भाव भाव राहत नाही तर मी का मी कोण लागून गेली त्यांना वायला राहा म्हणणारी?
अगं तू काय करशील नवऱ्याला ताज वाढशील आणि दिराला शिळं वाढशील असली तू.
मी कोण लागून गेली? होय होय अगं तुझ्यागत वासना नाही माझी, तुझ्यागत वासना नाही एकाला एक आणि एकाला एक करायची.
वय वय बराबर आहे, मला माहिती आहे.
हा स्वतःला शानी समजू नकोस तू, लय स्वतःला शानी समजते ना. मी समजायला चांगलं करते मी माझी वाईट होय का? आ मला एकाला एक एकाला एक करायची मला फाय नाही, आणि मला तसलं कधी आलं बी नाही, कडचं येणार बी नाही. तुलाच येतंय आपलं तुपलं करायला, म्हणून नवऱ्याला फितवती पण नवरा ऐकत नाही. बस एकटी सावलीला, आमचं आम्हाला हाय काम. किती जरी हिच्यापाशी म्हणलं बसती तर काय बसून ती शर्ट माझी काय तिथं फाडायची का?